महाराष्ट्र विरुद्ध वडोदरा रणजी सामना, बीसीसीआयचे खेळपट्टी तज्ज्ञ नाशिकमध्ये दाखल. मैदानास भेट, खेळपट्टी पाहणी, तयारीचा आढावा व मार्गदर्शन. नाशिकमध्ये तेवीस ते सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान भारतीय क्रिकेट नियामक मंडळ बीसीसीआयतर्फे महाराष्ट्र विरुद्ध वडोदरा हा चार दिवसीय रणजी ट्रॉफी सामना हुतात्मा अनंत कान्हेरे मैदान, गोल्फ क्लब, नाशिक येथे होत आहे. आठवड्यावर आलेल्या या सामन्याच्या तयारीनं आता चांगलाच वेग घेतला आहे. या सामन्याच्या खेळपट्टीच्या तयारीसाठी बीसीसीआयतर्फे त्रयस्थ खेळपट्टी तज्ज्ञ पिच क्युरेटर अभिजित पिपरोडे हे नाशिकमध्ये दाखल झाले आहेत. त्यांनी हुतात्मा अनंत कान्हेरे मैदानाची महाराष्ट्र विरुद्ध वडोदरा सामन्यासाठीची खेळपट्टी तयार करण्यासाठी घेतली आहे. खेळपट्टी व्यतिरिक्त इतर बाह्य मैदानाची, आउटफिल्डचीही पाहणी केली. त्यांनी हिरवेगार मैदान पाहून समाधान व्यक्त केलं आणि त्या अनुषंगानं येथील स्थानिक ग्राउंड्समनना आवश्यक ते मोलाचं मार्गदर्शन केलं. हुतात्मा अनंत कान्हेरे मैदानावरील या भेटीच्या वेळी नाशिक जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे विद्यमान चेअरमन धनपाल (विनोद) शहा व सेक्रेटरी समीर रकटे यांचे त्यांनी स्वागत केले आहे व समवेत पाहणी केली. याप्रसंगी सीईओ रतन कुईटे देखील उपस्थित होते. याबरोबरच मैदानावरील सीमारेषेपलीकडील नाशिक जिल्हा क्रिकेट असोसिएशनची इतर तयारी देखील जोरात सुरू आहे. क्रिकेट रसिकांसाठी मंडप उभारणी जवळजवळ पूर्ण होत आली आहे. यामुळे सर्वांना हिरवळीवर बसून सामन्याचा आनंद घेता येणार आहे.